आहा, काय टेक्स्चर आणि काय एक नंबर लागते ही भाजी खायला. चला तर मग
माझ्या पद्धतीनं कारल्याची सुकी भाजी बनवली तर न खाणारेही बो बोटे चाटत खातील अशी चटपटीत कारल्याची सुकी भाजी बनवूया. नमस्कार, Smital's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कारल्याची सुकी भाजी. तर सर्वात अगोदर मी इथे कारले घेतले आहे. कारले हे चाकूने छान कट करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता असे बारीक आकारामध्ये छान राऊंडमध्ये कारले कापून घ्यायचे आहेत. तर या प्रकारे मी सर्व कारले कापून घेत आहे. तुम्ही बघू शकता त्याला छान मधून भेगा पाडून घ्यायच्या आहेत आणि छान कारले कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून कारले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर कारले धुताना प्रामुख्याने त्यामध्ये मीठ जरूर टाकावे, म्हणजे कारले हे कडसर लागत नाहीत. आणि मिठाच्या पाण्याने स्वच्छ कारले धुवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे मी मिठाच्या पाण्याने स्वच्छ कारले धुवून घेत आहेत. तर तुम्हाला हवे असेल तर यातील बिया काढून टाका. मी बियांसोबत हे कारले छान लागतात म्हणून ठेवलेले आहेत. तर इथे मी कारले घेतले आहेत, भाजून शेंगदाणे घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर काश्मीरी लाल मिरची पावडरही इथे घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद पावडरही घेतलेली आहे. त्याचबरोबर जिरे घेतलेले आहेत आणि मोहरीही घेतलेली आहे. आणि चव वाढवण्यासाठी छान मस्त एक चमचा कांदा लसूण पावडरही या ठिकाणी घेतलेली आहे. तुम्हाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्याचबरोबर इथे मी आल्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत आणि लसूण घेतलेला आहे. त्याचबरोबर खोबऱ्याचे स्लाइस करूनही या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यानंतर कोवळी हिरवी कोथिंबीरही या ठिकाणी कट करून घेतलेली आहे. चला तर आपण आता एक छोटा कुकर घेऊन त्यामध्ये पाणी टाकून घेत आहे. पाणी छान थोडेसे मीडियम हीटवर गरम झाले की त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे अगदी थोडंसं अर्धा चमचा मीठ. आणि आपण जे कारले कट केलेले आहेत ते या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि कुक कुकरला दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर बारीक कारल्याचे काप केले असतील तर एक शिट्टीमध्येही ते शिजतील. आता कारले शिजेपर्यंत आपण इथे शेंगदाण्याचा बारीक कूट करून घेऊयात. तर मीडियम टू लो असा आपण शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे अद्रक, लसूण आणि खोबऱ्याच्या स्लाइस केल्या आहेत त्याचेही बारीक मिक्सरला बारीक दळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपले कारले शिजून तयार आहेत. ते सर्वप्रथम तेलामध्ये अगोदर तळून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी मंद गॅस करून हे कारले आधी तेलामध्ये तळून घेत आहेत.
असे केल्यावर कारल्याचा कडूपणा कमी होण्यास मदत होते आणि कारलं खायला एकदम भन्नाट लागतं. तर या पद्धतीने तुम्ही कारलं नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे कारलं तळून झाल्यानंतर डिशमध्ये काढून घेत आहे. कारलं डिशमध्ये काढल्यानंतर हे बघा, या पद्धतीने ते दोन ते तीन मिनटासाठी थंड होऊ द्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे थोडंसं तेल. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे मोहरी. मोहरी छान फुलल्या गेली की त्यामध्येच टाकून घ्यायचं आहे जिरं. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी जिरंही छान फुलल्या गेलं आहे. आता या ठिकाणी आपण आलं, लसूण आणि खोबऱ्याचं जे वाटण केलं होतं ते यामध्ये टाकून घेऊयात आणि तेलामध्ये मंद आचेवर दोन ते तीन मिनटासाठी छान परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी आलं आणि खोबऱ्याचं वाटण मंद आचेवर दोन ते तीन मिनटं छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्येच टाकून घ्यायचे आहे अर्धा चमचा हळद पावडर, त्याचबरोबर काश्मीरी लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला. तर अशा प्रकारे हे सर्व मसाले टाकून घ्यायचे आहे आणि गॅसची फ्लेम मंदच राहू द्यायची आहे. त्याचबरोबर हे छान एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर हा मसाला दोन ते तीन मिनटं अगदी मंद आचेवर छान परतल्या गेला की त्याला खूप छान टेस्ट येते, त्याचबरोबर त्याची चवही खूप एक नंबर लागते. चला तर मग आता यामध्ये टाकून घेऊयात चवीनुसार मीठ. तर कारले शिजवताना आपण पहिले थोडेसे मीठ ॲड केले होते, त्यामुळे या वेळेला मीठ जरा बेतानेच घालायचे आहे. आता पुन्हा अर्ध्या मिनटासाठी हे मीठ यामध्ये छान ॲब्झॉर्ब होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता हे छान परतल्या गेल्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा शेंगदाण्याचा कूटही यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता शेंगदाण्याचा कूट परतताना कुठल्याही प्रकारची घाई करायची नाही आणि मंद आचेवरच शेंगदाण्याचा कूटही छान परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपली शेंगदाण्याची चटणी खूप छान बनवून तयार आहे. तर अशा प्रकारे ही चटणी दोन ते तीन मिनटासाठी छान परतल्या गेली की यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आपण जे तळून घेतले होते तेलामध्ये ते कारले यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी यामध्ये कारले टाकून घेत आहे आणि छान पुन्हा एकदा कारले यामध्ये एकसारखे परतले जावे म्हणून मी पुन्हा एकदा एका मिनटासाठी छान परतून घेत आहे. तर अशा प्रकारे येथे मी कारलेही एका मिनटासाठी परतून घेतलेले आहे. आता यामध्येच टाकून घ्यायचं आहे कट केलेली हिरवी ताजी कोथिंबीर. तर कोथिंबीर शक्यतो मी कट करून स्वच्छ
करून मग ती यामध्ये टाकलेली आहे. तर आता कोथिंबीरही यामध्ये एकजीव होईपर्यंत परतून घेत आहे. अशा प्रकारे आपलं चटपटीत आणि चमचमीत कारलं बनवून तयार आहे. तर अशा प्रकारे ज्याला कारल्याची भाजी आवडत नसेल तोही या प्रकारची कारल्याची भाजी अतिशय आनंदाने आणि उत्साहाने खाऊ शकतो. त्याचबरोबर खायलाही एक नंबर लागते. तर अशाच प्रकारे ही कारल्याची भाजी तुम्हीही नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली आपली कारल्याची भाजी. चला तर मग माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईकही करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. त्याचबरोबर खात राहा, मस्त राहा आणि कारल्याची भाजी एकदा नक्की बनवून खाऊन बघा. धन्यवाद.